बघा, एक सायकल दोन हजार एकशे साठ रुपयास विकल्याने वसंतरावांना आठ टक्के नफा झाला, तर त्या सायकलची खरेदी किंमत किती असा प्रश्न विचारला. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. विक्री किंमत दर्शवली असता खरेदी किंमत काढायची कशी, त्यासाठीचं सूत्र विक्री किंमत सोबत गुणीला शंभर भागीला छेदस्थानी शंभर अधिक शेकडा नफा. हे सूत्र आहे लेकरांनो, लक्ष द्या. कशाचं? वस्तूची खरेदी किंमत काढण्याचं प्रस्तुत सूत्राचा अवलंब. लक्ष द्या, इथं वस्तूची विक्री किंमत दर्शवली दोन हजार एकशे साठ, याला गुणीला शंभर आणि भागीला शंभर अधिक वस्तू दोन हजार एकशे साठ ला विकल्याने वसंतरावांना झालेला नफा आहे आठ टक्के. इथं आठ मांडायची. दोन हजार एकशे साठ सोबत गुणीला शंभर आणि भागीला ही बेरीज एकशे आठ, एकशे आठ एक एकशे आठ आणि एकशे आठ गुणीला दोन म्हणजे दोनशे सोळा, उरलेलं शून्य या दोन वर. गणिताला इकडं वळतं करू म्हणजे वीस आणि शंभर उरले. हा गुणाकार वीस गुणीला शंभर अर्थात बे एक बे, त्यावर तीन शून्य, दोन हजार रुपये त्या सायकलची खरेदी किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.